उन्हाळ्यात प्रत्येकाला काहीतरी थंडगार खावंसं वाटतं, कारण वाढत्या उकाड्यात थंडगार पदार्थ खाल्ल्यानं थोडं बरं वाटतं. त्यामुळे उन्हाळ्यात अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत बर्फाच्या गोळ्यासह उसाचा रस, सरबत, ज्यूस अशा थंड पेयांची मागणी वाढते. मात्र या खाद्यपदार्थांमध्ये वापरण्यात येणाऱ्या बर्फामुळे आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे, कारण यातील बहुतांश शीतपेयांमध्ये वापरला जाणारा बर्फ हा अशुद्ध पाण्यापासून बनवलेला असून ही पेय आरोग्यासाठी घातक ठरू शकतात. एवढंच नाही तर तुम्ही जर रुग्णालय परिसरात थंड पाण्याची बाटली घेत असाल तर सावधान, कारण कोल्हापुरातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाच्या शवागृहातील टाकून दिलेला बर्फ गटारात टाकून पुन्हा धुवून थंड पाणी, नारळ पाणी, लस्सी, मठ्ठा यासाठी वापरण्यात येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकारामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून या व्हिडिओमध्ये हा संपूर्ण प्रकार स्पष्टपणे दिसून येतोय. गेल्या काही दिवसांपासून रुग्णालयाबाहेरील थंड पेय विक्रेत्यांकडे असलेल्या बर्फाबद्दल नागरिकांमध्ये शंका निर्माण झाली होती. काही सतर्क नागरिकांनी या विक्रेत्यांचा मागोवा घेतला असता धक्कादायक सत्य समोर आले. शवागृहातील बर्फ शव थंड ठेवण्यासाठी वापरला जातो. मृतदेहाखालील हा बर्फ उपयोगानंतर गटारात टाकण्यात येतो. काही विक्रेते हा बर्फ गटारातून काढून स्वच्छ पाण्याने धुवून त्याचा पुन्हा वापर करत असल्याचं स्पष्ट झालंय. हा बर्फ वापरून नारळ पाणी, लस्सी, मठ्ठा आणि इतर थंड पेय विक्री केली जात होती. साम टीव्हीच्या हाती आलेल्या व्हिडिओत काही विक्रेते गटारातील बर्फ उचलून त्याला धुवून पुन्हा पाणी थंड करण्यासाठी वापरत असल्याचं स्पष्ट दिसतंय. हा प्रकार पाहून नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी एका विक्रेत्याला रंगेहात पकडलं. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी थंड पेय विक्रेत्याला जाब विचारला आणि त्याला चोप दिला. काही नागरिकांनी तत्काळ महापालिका व आरोग्य विभागाला याबाबत माहिती दिली. या प्रकारानंतर कोल्हापूर महापालिकेच्या आरोग्य विभागानं घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. प्रशासनानं संबंधित विक्रेत्यांची दुकानं तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले. या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. आरोग्य विभाग, प्रशासन आणि पोलिसांनी तपास सुरू केला. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनीही सतर्क राहणं गरजेचं आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.